माढामध्ये आमची मतं आहेत, तशी रायगडमध्ये आमच्या दोन्ही मतदारसंघात आम्हाला आमची दोन सव्वा दोन लाख मतं फिक्स आहेत. गेल्या खेपेला पण आम्ही लक्ष्मण जगतापला उभा केला तेव्हा पण आम्ही खालनं लीड दिला, पार्थ पवारला पण आम्ही लीड दिला. आमची केडर पार्टी आहे, आमच्याकडे कोणी इकडे तिकडे गेलं तरी होत नाही. सांगोल्यामध्ये पण आमची मतं, आमचा उमेदवार फक्त चारशे मतांनी पडला होता. आणि इंडिया आघाडीचे आहोत, महाविकास आघाडीचे आहोत, त्याच्यामध्ये आमच्यामुळे कुठेही नाराजी होईल हे कटाक्षाने मी पाळणार नाही. आणि आज मी खरं माझ्या डॉक्टरकडे आलो होतो, साहेब आहेत म्हणून या ठिकाणी आलो. माढामध्ये डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होते आहे आणि माढामध्ये जे थोडेफार दूर गेलेले साहेबांपासूनचे लोक एकत्र येण्याचं प्रक्रिया मोठ्या प्रमाणात आज माढा मतदारसंघात सुरू आहे. विशेषतः आज जे वातावरण झालं आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, याच्यामध्ये पवार साहेबांच्या बद्दल लोकांना ज्या पद्धतीची वागणूक आणि ज्या पद्धतीचे आरोप किंवा याबाबत केले त्याच्याबद्दल भरपूर चीड आहे. विशेषतः अठरा ते तीस वर्षाचा तरुण वर्ग जो आहे तो आज पवार साहेबांना लाईक करतो आणि चित्र जसे जसे वेळ होईल, निवडणुकाचे उमेदवार जाहीर होतील, त्याच्यानंतर ही जी माढ्यामध्ये प्रक्रिया आहे ती प्रक्रिया इतरत्र पण सुरू होईल अशी मला आशा आहे.
शिवरत्न बंडखोरीची भाषा बोलली गेली, खरंच तसं होणार आहे का?
कुठे?
अकलूजला तुम्ही होते तिथं.
नाही, अकलूजला जी झालेली आहे बंडखोरी मी म्हणत नाहीये, ते आमचेच लोक आहेत, बंडखोरी म्हणायला मी मागत नाहीये, पण त्याच्यामध्ये दोन प्रक्रिया आहे. अकलूज तर मोहिते कुटुंब राहिलं आणि आमच्या सांगोल्याचं आमचं दीड लाख मतदान आहे ते एकत्र राहिलं तर निकाल एकतर्फी राहील. पण या मीटिंगला ज्या वेळेला तिथे आम्ही एकत्र जमलो होतो, काही मर्यादा आहेत जोपर्यंत सगळी प्रक्रिया पूर्ण होत नाही, पण मला वाटतं आता चांगलं होईल आणि त्याची कलाटणी पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात सुद्धा होईल.
पण तुमच्या भेटीनंतर तुमच्या तुमच्या भेटीनंतर
काही विशेष शेकापसाठी म्हणून कुठे उमेदवारीची स्वतंत्रपणे जसं माढामध्ये गणपतराव आबांच्या
माढामध्ये आम्ही माढा नाही नाही माढामध्ये आमची मतं आहेत, तशी रायगडमध्ये आमच्या दोन्ही मतदारसंघात आम्हाला आमची दोन सव्वा दोन लाख मतं फिक्स आहेत.
बरोबर.
गेल्या खेपेला पण आम्ही लक्ष्मण जगतापला उभा केला तेव्हा पण आम्ही खालनं लीड दिला, पार्थ पवारला पण आम्ही लीड दिला, वरतीच त्यांनी मार खाल्ला होता. आमची केडर पार्टी आहे, आमच्याकडे कोणी इकडे तिकडे गेलं तरी होत नाही. सांगोल्यामध्ये पण आमची मतं, आमचा उमेदवार फक्त चारशे मतांनी पडला होता अनिकेत, आणि अनिकेतसाठी आम्ही मागणी करतो. मागणी करत असताना आम्ही कुठेही मतभेद करायला मागत नाही. आम्ही इंडिया आघाडीचे आहोत, महाविकास आघाडीचे आहोत, त्याच्यामध्ये आमच्यामुळे कुठेही नाराजी होईल हे कटाक्षाने मी पाळणार आहे. की आम्ही मागित मी मागितली उमेदवारी आणि म्हणून त्या ठिकाणी कुठे नाराजी होऊन आपल्याला डॅमेज होईल अशी प्रक्रिया किंवा आमच्या हातून असं कृत्य होणार नाही.
सर, माढाचं माढाचं महत्व
माढ्याच्या जागेवर तुम्ही दावा ठोकता शेकाप म्हणून?
हा?
माढ्याच्या जागेवर तुम्ही शेकाप म्हणून दावा ठोकता का?
हो, मागणी केली आजच. काय माढ्यामध्ये आम्ही अनिकेत डॉक्टर अनिकेत देशमुखांसाठी मी आम्ही मागणी करतो आहोत, पण तो निर्णय महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि हे घेतील आणि आमच्या क्लेमला कोणी नाकारत नाहीये, पण आमचा क्लेम घेऊन बाकीच्यामध्ये कोण नाराज होत असेल तर पहिली माढाची जागा ही इंडियाची आली पाहिजे, हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
बर सर, माढा माढा म- मतदारसंघ महत्वाचा का आहे? कारण त्या एका मतदारसंघाहून इतर चार मतदारसंघ, बारामती असेल, सातारा असेल किंवा सोलापूर असेल, अ, यातला बराचसा तो भाग येतो. त्यामुळं हा विषय पुन्हा पुन्हा येतो की तुम्ही म्हणाल की जुनी माणसं, धैर्यशील मोहिते पाटील किंवा मोहिते पाटील घराणं पवार साहेबांसोबत येईल असे अंदाज दिसत आहेत तुम्हाला?
मला मी परवा बोलीन तुमच्याशी या, या प्रश्नाचा या,
तुम्ही आता नाही, आता काही वेळापूर्वी तुम्ही म्हटले की पवारांपासून दूर
सर तुमची जी
जो हा
गेलेले,
हा
त्याच्यावर
तुम्ही आता काही वेळापूर्वी म्हटले की पवारांपासून दूर गेलेले काही जण परत येण्याचे.
येण्याची शक्यता आहे, पण सगळे नको, भरपूर प्रेशर असतं, हे करतो कशाला. मला वाटतं तुमच्या प्रश्न विचारण्यामध्ये तुम्हाला वाटतंय व्हावं असं तुमच्या मनात दिसतंय, बोलताना बडबड
नाही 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 हा प्रश्न हा हा प्रश्न डबल
नाही, मोहिते पाटील
मोहिते पाटील यायला किती दिवस बाकी राहिले दादा?
विजय दादा, अभि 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 हा प्रश्न डबल ह्याच्यासाठी विचारायचा सर.
पाटील साहेब.
विजय दादा व्ही एस आयला आले होते, व्ही एस आयची ती नॉर्मल बैठक होती, पण तिथं काही अ, चर्चा झाली सरकारकडून जुनी माणसं माढ्यातली म्हणल्यावर विजय दादा.
नाही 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 विजयदादा व्ही एस आयला दरवर्षी येतात, ते याच्यामध्ये आहेत आणि पवार साहेबांच्या बाजूलाच बसतात. मी बघितलं नाहीये, पण तुम्ही बघितलं काढून तर पवार साहेब तसं नाही. पवार साहेब एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्यामध्ये ते ऑल इंडिया लेवलला गेलेलं महत्त्व आहे. या ठिकाणचा महाराष्ट्राचा जो विकास झाला आणि महाराष्ट्राची डेव्हलपमेंट झाली त्याच्यामध्ये आणि शेतीमध्ये आमूलाग्र असा बदल या ठिकाणी झाली, साखर उद्योगामध्ये जो बदल झालेला आहे तो सगळा मूळ पवार साहेब आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.